जगतापवाडी शाळेच्या उपक्रमशील शिक्षिका व औषधी वनस्पती पुस्तकाच्या संपादिका मीना अशोक म्हसे असणे यांना यावर्षीचा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. शिक्षक दिनानिमित्त जिल्हा परिषदेनं नुकतीच या पुरस्काराची घोषणा केली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगतापवाडी इथं उपशिक्षिका म्हणून त्या कार्यरत असणाऱ्या मीना अशोक मसे या विद्यार्थ्यांच्या संदर्भात विविध प्रकारचे उपक्रम शाळेत राबवत असतात. यात काव्यगायन, विद्यार्थी दिंडी, दहीहंडी उत्सव, गणेश मूर्ती बनवणे, परिसरातील उल्लेखनीय व्यक्तीची मुलाखत, औषधी वनस्पतींची लागवड, परिसरातील सापांची माहिती यांसारखे उपक्रम ते शाळेत सतत राबवत असतात. याशिवाय मंथन, शिष्यवृत्ती अशा स्पर्धा परीक्षांचीही तयारी त्या शाळेत घेतात. मागील जिल्हा परिषद वडूखुर्द शाळेत त्यांनी 60 वर्षापासून पहिल्यांदाच शिष्यवृत्तीची परंपरा सुरू केली. ती आज तागायत चालू आहे. तसेच विद्यार्थ्यांना औषधी वनस्पतींची लागवड करून त्याची माहिती विद्यार्थ्यांकडून संकलित करून घेतली. त्या संपूर्ण माहितीचं त्यांनी पुस्तक संपादित केले. या त्यांच्या उपक्रमाला शिक्षक विवेककडून शिक्षण माझा वसा हा राष्ट्रस्तरीय पुरस्कार मिळालाय. तसेच या पुस्तकावर विविध नामवंत साहित्यिकांनी परीक्षण देखील लिहिलंय. विविध वृत्तपत्रे, मासिके आणि दिवाळी अंकात त्यांचं नियमित लेखन असतं. त्यांचा निरागस मने हा कथासंग्रह प्रकाशकाच्या मार्गावर आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेत पुणे जिल्हा परिषदेनं त्यांना यावर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर केलाय. त्यांना पुरस्कार जाहीर होताच वाबळेवाडी शाळेचे राज्य पुरस्कार प्राप्त साहित्यिक शिक्षक सचिन शिवाजीराव बेंडभर यांनी त्यांच्या राहत्या घरी जाऊन त्यांचा शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन सन्मान केला.